इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे पदार्थ वस्तू आणि ऊर्जा. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, काय करावे बरे? यातील प्रश्न अ, पाहुण्यांसाठी पटकन सरबत करायचे आहे. घरात केवळ खडीसाखर आहे. अशा वेळी काय करावे? उत्तर आहे, खडीसाखर कुटून त्याची बारीक पावडर करावी. ही पावडर चटकन पाण्यात विरघळू शकते, त्यामुळे सरबतात अशी बारीक केलेली साखर घालता येईल. प्रश्न आ, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, खडे मिठाची पावडर किंवा चूर्ण करता येईल. हाताने करायचे झाल्यास खलबत्ता किंवा यंत्राने करायचे झाल्यास मिक्सरचा वापर करून खडे मिठापासून बारीक कणांच्या स्वरूपातले मीठ सहज करता येते. असे बारीक केलेले मीठ मक्याच्या कणसाला लावता येईल. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. यातील प्रश्न अ, कापराच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर, कापराची वडी स्थायू स्वरूपात असते. या स्थायूचे वायू अवस्थेत रूपांतर होत असते. कापराची अवस्था बदलत असताना त्याच्या वायू अवस्थेतील निर्माण होणारा वास म्हणूनच हवेत पसरत असतो. अशा रीतीने या वड्याचा आकार हळूहळू कमी होत जातो. प्रश्न आ, सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत कशी होते? उत्तर, प्रत्येक मोटारगाडीसाठी पेट्रोल, डिझेल किंवा सी एन जी इंधनाची गरज असते. अशा अनेक गाड्या वापरल्या की तितक्या जास्त प्रमाणात इंधन संपते. या सर्व गाड्यातील प्रवासी एकाच मोठ्या सार्वजनिक वाहनात बसले तर केवळ त्याच एका बससाठी इंधन खर्च होईल. आगगाडीचा पर्याय घेतल्यास अजूनच इंधन बचत होईल.
प्रश्न तीन. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, डांबर गोळ्या ठेवलेल्या कपड्याला डांबर गोळ्यांचा वास कशामुळे येतो? उत्तर, डांबर गोळ्यांचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. हे लहान कण कपड्याला चिकटतात, त्यामुळे कपड्याला डांबर गोळ्यांचा वास येतो. प्रश्न आ, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थांमध्ये आढळते. प्रश्न ई, पदार्थांची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर, पदार्थात असणाऱ्या कणांच्या मांडणीवरून त्यांच्या अवस्था ठरतात. स्थायू अवस्थात पदार्थांचे कण जवळजवळ असतात. द्रव अवस्थेत थोडे अंतर असते. वायू अवस्थात कण एकमेकांपासून खूप सुटे असतात. पुढील प्रश्न ई, ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, कार्य करणाऱ्या पदार्थाच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. धन्यवाद.